तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
बरोबर लागलंय सगळं.
अक्षय, अरे तुला सांगायचं विसरले, काल सुधाकर काकांचा फोन आला होता.
हां काय? हां,
त्यांना तू केलास का फोन? त्यांना तुझ्याशी बोलायचं होतं.
करतो करतो मी त्यांना नंतर करतो.
हे काय नक्की करा आठवणीने.
हो करतो. हां.
हम्म, काय मग कसं झालं तुमचं गेट टुगेदर?
हम्म. एक नंबर.
हम्म, एक नंबर झालं, पण उशीर पण तितकाच झाला.
हम्म.
काल रात्री उशिरा येऊन झोपण्याऐवजी तिथे खिडकीत बसून तू आकाशाकडे काहीतरी निरखून बघत होतास.
हम्म.
खरं तर मी तेव्हाच विचारणार होते तुला, अरे पण मी पण खूप झोपेत होते त्यामुळे काही विचारलं नाही.
हम्म.
पण काय इतकं आकाशाकडे काय बघत होतास?
मग तेव्हाच लगेच विचारायचं ना, तेव्हा कसं सगळं फ्रेश होतं, लगेच तुला पण दाखवलं असतं.
काय म्हणजे कशाबद्दल बोलतोयस?
सांगतो सांगतो हे बघ, काल आम्ही गेलो होतो ना गेट टुगेदरला, तर तो आमचा खगोलशास्त्रज्ञ मित्र राजू, तर आम्ही निघताना वाटेत मैदान होतं, त्या मैदानावरती गप्पा मारत उभे होतो.
हां हम्म हां,
तर तेव्हा त्याने आम्हाला आकाश बघायचं कसं ते दाखवलं. ते फार इंटरेस्टिंग होतं आणि मला तुला तेच दाखवायचं होतं.
अरे वा, मग आज रात्री दाखव ना आकाश, मला सुद्धा बघायला आवडेल.
हम्म, आवडेल ना?
हो.
येस. पण त्याआधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
हम्म,
आपल्या सूर्यमालेत किती ग्रह आहेत?
आता काय परीक्षा घेणार आहेस की काय माझी?
सांग ना.
अरे सोपं आहे, हे बघ चंद्र, ए, नाही नाही सो सॉरी, चंद्र तर आपल्या पृथ्वीचा उपग्रह नाही का?
हम्म. हम्म.
हां, पृथ्वी, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, युरेनस, नेपच्यून, प्लुटो, नऊ ग्रह आहे की नाही?
हम्म. हम्म.
मी हुशार.
<laughs> नाही नाही, आहेस हुशार.
हां
म्हणजे तुझं चुकलं नाही, कारण शाळेत आपल्याला सांगितलं होतं की प्लुटो हा ग्रह आहे.
हम्म
पण तुझं उत्तर चुकलं, कारण प्लुटोची आता ग्रहांमध्ये गणना होत नाही. त्यामुळे आता एकूण ग्रह किती? नऊ नाही, आठ. बरं, आता पुढचा प्रश्न मला सांग, या ग्रहांपैकी नुसत्या डोळ्याने आपण कुठले ग्रह बघू शकतो?
बर. नुसत्या डोळ्यांनी हे बघ, युरेनस, नेपच्यून हे ग्रह नुसत्या डोळ्यांनी बघू शकत नाही इतकं मला माहिती आहे.
हम्म. हम्म.
बाकीचे दिसत असतील ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म
बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे ग्रह आपण नुसत्या डोळ्यांनी बघू शकतो.
हम्म
मात्र त्यानंतरचे म्हणजे युरेनस आणि नेपच्यून हे ग्रह बघायला मात्र आपल्याला दुर्बीण लागते.
हम्म ए पण रात्री आकाशात बघून मला ग्रह ओळखायला सांगू नकोस. हा, त्यातल्या त्यात मी शुक्र ग्रह ओळखू शकेन.
हम्म, हुशार आहेस. शुक्र आपण सहज ओळखू शकतो कारण तो आपल्या सूर्यमालेतला सगळ्यात तेजस्वी ग्रह आहे.
म्हणजे बघ, आकाश जरी तेच असलं तरी कितीतरी गोष्टी असतात रे आकाशात.
हम्म. <laughs>
मला कधी कधी प्रश्न पडतो, किती तारे असतील रे आकाशात?
हम्म. आपल्या आकाशात दोन अब्ज तारे आपल्या आकाशात आहेत आणि त्यापैकी फक्त सहा हजार तारे आपल्याला दिसतात.
हां, बापरे.
त्यातूनही शहरात प्रदूषण जास्त असतं, त्यामुळे इथे जरा कमी दिसतात, मात्र गावाकडे गेल्यानंतर जरा जास्त दिसतात.
हां, हम्म,
मला सांग अनु, तुला आपल्या सूर्यमालेतला सगळ्यात मोठा ग्रह कोणता ते माहिती आहे का?
नाही माहिती,
मी सांगू?
सांग ना.
पण त्याआधी तुला मी हुशार आहे हे मान्य करायला पाहिजे.
हो रे बाबा, तू खूप हुशार आहेस. आता आहेस ना इतका हुशार, मग सांग ना सगळ्यात मोठा ग्रह कोणता ते?
हम्म. आपल्या सूर्यमालेतला सगळ्यात मोठा ग्रह आहे गुरु.
हम्म.
तुला सांगतो अनु, गुरु हा ग्रह एवढा मोठा आहे की त्याच्यामध्ये तेराशे पृथ्वी सामावू शकतात.
हां, बापरे.
हो, आणि दुर्बिणीमधून आपण जेव्हा गुरु ग्रह बघतो ना तेव्हा आपल्याला त्याचे चार उपग्रह दिसतात आणि आपल्याला गुरुवरती एक लाल डाग आहे तो सुद्धा दिसतो.
हम्म. बरं, हां,
तो लाल डाग कसला आहे माहिती आहे का तुला? तो लाल डाग म्हणजे गुरुवरचं एक मोठं वादळ आहे.
हो बापरे. ए मला सांग, तुझा मित्र मंगळाबद्दल काय म्हणाला?
हम्म. मंगला? कोण मंगला? आमच्या गेट टुगेदर मध्ये कोणी मंगला नव्हती.
ए गप रे अक्षय, फालतू जोक्स करू नकोस. मी मंगळ ग्रहाबद्दल म्हणते, म्हणजे जिथे जाऊन भविष्यात माणसाला राहता येऊ शकतं असं ऐकलंय हा मी.
हम्म. हम्म.
आणि हो, मंगळावर जीवसृष्टी असल्याचं सुद्धा ऐकिवात होतं हा माझ्या.
बरोबर.
पण हे खरं आहे का?
नाही म्हणजे हा प्रश्न मी नाही, पण आमचा दुसऱ्या एका मित्राने त्याला हा प्रश्न विचारला तेव्हा तो काय म्हणाला माहितीये का, की मंगळावरती अजून तरी जीवसृष्टी सापडलेली नाहीये.
हां हां, अच्छा,
हां, आणि जरी ती मंगळावरती असली तरी ती अगदीच प्राथमिक अवस्थेत असेल.
हम्म, बरं. ए आणि शनीबद्दल काय म्हणाला?
हां, माझ्या पत्रिकेतल्या शनीबद्दल का? पण नाही ग, तुझ्याबद्दल काही बोलला नाही तो.
गप्पा बसा अक्षय, आता खूप होतंय, फालतू जोक नकोय. मी शनी ग्रहाबद्दल म्हणते.
हम्म.
बरं, त्यावरून मला काय आठवलं माहितीये?
काय?
शनी ग्रहाचा असा छान कडी असलेला जो फोटो होता, जे चित्र होतं ना, ते मी पहिल्यांदा आपल्या शाळेच्या पाठ्यपुस्तकात बघितलं होतं.
हम्म.
आणि तुला माहितीये का गंमत, ते चित्र बघितल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी असा कुठला कडी असलेला ग्रह आकाशात कुठे दिसतोय का हे शोधण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण असा कुठला ग्रह मला दिसला नाही रे बाबा.
हम्म. हम्म. बरोबर आहे अगं तुझं, पण आपल्याला जर शनीभोवतीची ही कडी बघायची असतील ना तर ती नुसत्या डोळ्याने आपल्याला दिसणार नाही, त्यासाठी आपल्याला दुर्बिणीतूनच बघावं लागेल.
हम्म हम्म, अच्छा, हां,
बरं, तुला माहिती आहे का ही कडी नेमकी कशापासून बनली आहे?
अक्षय, काय होतंय माहितीये, तर राजूकडून मिळालेल्या ज्ञानावरनं तू इथे येऊन फुकट शायनिंग मारतोयस माझ्यासमोर. आता तुला माहितीये ना त्याचं उत्तर, मग तूच सांग ना.
हम्म सांगतो सांगतो. ही जी कडी आहेत ना, ही कडी दगड, धोंडे आणि बर्फ यांच्यापासून बनलेली आहेत.
हां
आणि अशीच कडी गुरु, युरेनस आणि नेपच्यून भोवती सुद्धा आहेत.
बर,
हम्म
तू या मित्राचा उल्लेख करतोयस राजूचा, एवढ्या वर्षात कधी त्याचं नाव तुझ्याकडून मी ऐकलं नाही रे.
हम्म
मग हा अचानक कुठून उगवला धूमकेतू सारखा?
धूमकेतू सारखा नाही हा ना.
हां
कॉलेज झाल्यानंतर जो गेला तो कायमचा अमेरिकेला सेटल झाला, तिथेच शिकला, राहिला वगैरे.
हां
आणि त्याची आई आत्ता आजारी असल्यामुळे तिला भेटायला म्हणून तो आला. तेव्हा आला तेव्हा तो आम्हाला सगळ्यांना भेटला.
बर
बरं, तू आत्ता धूमकेतू सारखा जे म्हणालीस ना, तर तुला माहिती आहे धूमकेतू म्हणजे काय?
हो. <laughs> अरे ते अधनमधनं दिसणाऱ्या व्यक्तींना आपण धूमकेतू म्हणतो ना, त्या अर्थाने म्हटलं मी.
हम्म
हां, पण आता खगोलशास्त्राविषयीच म्हणायचं असेल तर धूमकेतू हे आपल्या ग्रहमालेचे घटक आहेत, इथवरच माहिती आहे मला.
हम्म हम्म
पण ते कशाचे बनले असतात, काय असतं <laughs> याबद्दल नाही माहिती मला.
आता कुठे गेली तुझी तर्क सुसंगत विचारसरणी? अगं, शनीभोवतीची ही कडी दगड, धोंडे आणि बर्फापासून जशी बनलेली आहे, तसा हा धूमकेतूचा गोळा सुद्धा बर्फ आणि धुळीपासून बनलेला आहे. आणि हे वेगवेगळ्या कक्षांमध्ये सूर्याभोवती फिरत असतात. आणि ते जसे सूर्याच्या जवळ येतात ना, तसे बर्फ आणि वाळू वेगळी होते आणि मग शेपटीच्या आकाराचा धूमकेतू आपल्याला दिसतो.
हे मग सूर्याचं काय रे? सूर्य सुद्धा धुळीपासून बनलाय?
नाही नाही, अगं पृथ्वीसह सगळे ग्रह ज्याच्या भोवती फेर धरून फिरतात तो सूर्य हा एक चक्क तारा आहे आणि तो एक वायूपासून बनलेला गोळा आहे.
अरे बापरे.
हम्म तुला अजून एक गंमत सांगतो.
हां
सूर्याला पृथ्वीसारखा घट्ट पृष्ठभाग नाही. सूर्याचा वायुरूपी पृष्ठभाग हा अत्यंत तप्त असतो आणि त्यातून सतत ज्वाळा उफाळत असतात.
बरं.
त्याचं तापमान सुमारे पावणे सहा हजार अंश सेल्सिअस इतकं असतं.
बापरे.
हम्म
अरे मग साहजिकच आहे, ह्या एवढ्या तापमानाला कुठल्याच गोष्टी टिकणार नाहीत, सगळ्याच गोष्टींचं बाष्पात रूपांतर होणार.
अहो केमिकल इंजिनियर बाई, या सूर्यामुळेच तर आपण सगळे टिकून आहोत, माहितीये का?
हां हो रे बाबा, खरं तर या विषयाची आपली तोंडओळख जी आहे ती शाळेतच झाली आहे.
हम्म
हे शाळेत हे सगळे विषय होते अभ्यासाला.
बरोबर
आपली आकाशगंगा, मला आठवत आहे की आकाशगंगा ही अनेक तारे, वायूंचे मेघ यापासून बनलेली आहे आणि आपला सूर्य तर याच आकाशगंगेचा एक सदस्य आहे, सभासद आहे. आणि अशा कितीतरी असंख्य आकाशगंगा या विश्वात आहेत.
बरोबर. हम्म
खरंच कधी कधी हा विचार करून थक्क व्हायला होतं की कधी आणि कसा जन्म झाला असेल या विश्वाचा.
हाच प्रश्न जेव्हा मी राजूला विचारला ना, तेव्हा तो म्हणाला की विश्वाचा जन्म चौदा अब्ज वर्षांपूर्वी झाला.
हम्म
वैज्ञानिक असं म्हणतात की एका बिंदुवत कणाच्या महास्फोटामधून हा जन्म झाला.
बरं.
जेव्हा मी त्याला विचारलं की अरे विश्वाची निर्मिती कशी झाली ते सांग, त्यावर तो काय म्हणाला माहितीये का, की नेहरू प्लॅनेटोरियममध्ये सध्या एक शो सुरू आहे, तो तुम्ही सगळ्यांनी जाऊन बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
हां,
आता बघू कधी योग जुळून येतोय.
आता योग कशाला जुळून यायला हवा? तूच म्हणाला होतास ना, आता मोहीम किल्ले तारांगण.
हम्म. हम्म
चला किल्ला सर करायला.
हम्म
ए आणि तुला माहिती आहे का, नेहरू तारांगणचे जे संचालक आहेत ना अरविंद परांजपे, ते आमचे फॅमिली फ्रेंड आहेत.
हम्म हम्म अरे वा,
त्यामुळे त्यांच्याशी सुद्धा भेट होईल आपली.
येस,
हां चल आता मी पटकन कपडे बदलते, तू सुद्धा तयार हो, आपण जाऊया शो बघायला.
चल लगेच.
हं चल.
पूर्वीच्या काही खगोलशास्त्रज्ञांनी असा सिद्धांत मांडला होता की प्रसरण पावणाऱ्या या विश्वाचा वेग मंदावेल, ते थांबेल आणि मग ते ढासळण्याला सुरुवात होईल. पण या सिद्धांताबद्दल आता शंका व्यक्त केली जाते, कारण नुकताच खगोलशास्त्रज्ञांना शोध लागलाय एका गोष्टीचा, जिला त्यांनी नाव दिले कृष्ण ऊर्जा आणि कृष्ण द्रव्य, म्हणजेच dark energy and dark matter. आपल्याला जरी या द्रव्याचं स्वरूप फारसं समजलं नसलं तरी आपल्याला हे लक्षात आलंय की ते विश्वाचा बहुतांशी भाग व्यापून आहे. आणि असाही शोध लागलाय की विश्व नुसतंच प्रसरण पावत नाहीये, तर त्याचा वेगही वाढतोय. जसजसा काळ पुढे सरकतोय तसतसं एक कोडं सोडवल्यानंतर अधिकाधिक कोडी समोर येत आहेत. विज्ञानाची हीच तर खूबी आहे.
वा,
हा,
मस्त ना,
एक नंबर.
काय सॉलिड अनुभव होता. वा वा,
वा, चला.
मजा आली.
येस.
अरे नमस्कार सर.
हो, हॅलो, नमस्कार नमस्कार.
हा अक्षय,
नमस्कार अक्षय. Hello Hello hello.
Hello sir.
कसा वाटला शो?
खूप छान होता शो. आम्ही आता तेच बोलत होतो, वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला समजल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची भेट झाली.
हां, नाही, अहो आम्ही काय करतो, प्रत्येक शो नंतर मी किंवा माझे सहकारी आम्ही इथे येऊन लोकांना विचारतो की तुम्हाला शो कसा वाटला, त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल अपेक्षित आहे का ते सांगा.
<laughs> हां. हम्म
मग जेव्हा आम्ही पुढचा शो बनवतो ना, मग त्याच्यामध्ये तो फरक आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
नाही, खरं सांगू सर तुम्हाला, त्यामुळे माझ्या तर काही आत्ता आमच्या काही सूचना नाही आहेत, पण मला एक प्रश्न विचारायचा आहे तो असा की हा असा फक्त भारतात एकाच ठिकाणी इथे होतो का अजून पण असे प्लॅनेटोरियम्स आहेत?
हां, हा प्लॅनेटेरियम आता आपल्याला पन्नास वर्ष पूर्ण होतील,
वा,
हम्म
तर ह्या प्लॅनेटेरियम जे आहे नेहरू तारांगण आणि त्याचबरोबर त्या काळामध्ये आलेलं दुसरं म्हणजे बिर्ला प्लॅनेटेरियम कलकत्त्याचं, हे भारतातले सर्वात दोन मोठे तारांगणं आहेत.
बर. हम्म.
या व्यतिरिक्त आता भारतामध्ये जवळजवळ शंभर एक तारांगणं आलेली आहेत लहान मोठ्या आकाराची.
हम्म.
बरं.
पण जे पहिलं तारांगण आलं ना भारतामध्ये, ते आलं न्यू इंग्लिश स्कूल जे आहे पुण्यातलं टिळक रोडवरचं, तर त्यांच्याकडे त्यांनी आणलं आणि तो एका छोट्या डब्यासारखा होता आणि त्याच्यातनं ते आकाश लोकांना दाखवायचे.
हं.
आणि गमत म्हणजे त्या ता प्रोजेक्टर अजूनही काम करतोय. थोडाफार त्याला बदल करावा लागतो, पण तो अजूनही प्रोजेक्टर काम करतोय.
पण मग सर, हे तंत्रज्ञान आता बदललं असेल ना?
तंत्रज्ञान खूप बदललं आहे, पण आधीचं जे तंत्रज्ञान होतं त्याच्यामध्ये पिनहोल पद्धतीने आपण आकाशामध्ये ताऱ्यांची जागा दाखवायचो आणि फार अवाढव्य होतं तो प्रोजेक्टर.
हां. हां. हं, हं.
मग मग डिजिटल क्रांती झाली आपल्याकडे. साधारण ऐंशी साली फिल्म गेल्या आणि प्रोजेक्टर आले.
हां.
आता आपण बघतो की आपले प्रोजेक्टरसुद्धा सगळे डिजिटल आहेत, तुमच्या मोबाईलमध्ये डिजिटल आहेत.
हो.
तर जेव्हा डिजिटल क्रांती झाली तर त्याचा प्रभाव जो आहे तो तारांगणावरती पण पडला आणि तारांगणाचे डिजिटल प्रोजेक्टर यायला सुरुवात झाली. आणि दुसरं म्हणजे की घराघरात कम्प्युटर आल्यामुळे मुलांना डिजिटल इमेज बघायची सवय झाली होती, त्यामुळे नव्या पिढीला त्याचा फारसा फरक पडला नाही.
हं.
पण आता तुम्ही बघितलं की आता जी गेल्या वीस वर्षात जो बदल झाला आहे तर आता तारेसुद्धा खूप सुंदर दिसायला लागलेले आहेत.
हो.
आणि ह्याची पुढची जर पायरी आपण बघितली, नवीन काय येत आहे, तर आता जसं आपल्याकडे घरी टी व्ही असतो बघा, तर आम्ही स्क्रीनवरती तो लावतो आणि प्रोजेक्शन जाईल आणि त्याच्याऐवजी डोमवरतीच एखादा स्क्रीन येईल आणि त्यामुळे चित्र जी आहेत ती अत्यंत सुस्पष्ट आणि थ्री डी इफेक्ट असलेली चित्र आपल्याला बघायला मिळतील.
हं. हां. अरे वाह! <chuckles> वाह!
तर असं हा मोठा फरक तारांगणामध्ये आलेला आहे. आम्ही ह्या शोच्या व्यतिरिक्त, आता हा तारांगणाचा शो आहे म्हणजे ताऱ्यांशीच निगडीत आहे, पण इतर इतर ॲक्टिव्हिटीज आमच्याकडे भरपूर चालतात.
हो. हां.
म्हणजे कसं की एक कार्यक्रम आमचा वर्षोनवर्ष चालू आहे, तो म्हणजे तारांगणाच्या बाहेर दर रविवारी संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर आम्ही दोन तीन दुर्बिणी ठेवतो.
हं. हां.
मग त्या दुर्बिणीतनं प्रत्यक्ष आकाश दाखवतो आणि साधारण साडेसात ते नऊ दहापर्यंत सुद्धा लोक आमचे जे व्हॉलेंटियर्स आहेत ते आकाश दाखवतात. तो एक कार्यक्रम होतो. मग एक लोकांची जिज्ञासा शमवण्याकरता आम्ही एक प पब्लिक लेक्चर्स घेत असतो. दुसरा एक मला महत्त्वाचा कार्यक्रम वाटतो तो म्हणजे मुकबधीर लोकांसाठी आम्ही एक शो तयार केला आहे आणि त्याला आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
बरं. अरे वाह!
आता त्याला कसं की आपण टी व्हीवरती बघतो की न्यूज असताना ते हा साईन लँग्वेजमध्ये सांगतात की न्यूज काय आहे ती, तर तशाच पद्धतीने आम्ही तो शो लोकांना दाखवतो.
हं. हो, हो. तारांगण देखणं आहेच, पण मला असं वाटतं की हा सगळा जो आवार आहे तो सुद्धा तितकाच देखणा आहे.
हो,
तर आम्हाला तो तुमच्या बरोबर बघायला आणखीन आवडेल. <chuckles> चला.
जाऊया आपण आधी बघूया. चला चला. हा आमचा पहिला प्रोजेक्टर होता ज्याने जवळजवळ वीस बावीस वर्ष आपल्याला आकाश इथे दाखवलं.
हं.
आणि ह्या ह्याच्यामध्ये लेन्सेस आणि पिनहोल वगैरे लावलेले आहेत की ज्यामुळे आपण तारांगणाच्या आत एक आभासी आकाश तयार करू शकतो.
वाह!
फक्त याच्यामध्ये कसं की वेगवेगळ्या ग्रहांसाठी वेगवेगळे प्रोजेक्टर होते.
हं.
त्याच्यानंतर जर समजा आपल्याला काही दृश्य दाखवायची असेल तर आम्हाला वेगळा प्रोजेक्टर वापरायला लागायचा.
हं.
आता ती सगळी जी आहे डिजिटल
डिजिटल झाले.
डिजिटल झालं.
कॅमेराने घेतले. हां, हो, त्या काळातला हा सर्वोत्कृष्ट प्रोजेक्टर होता,
पण केवढा अवाढव्य आहे हे. वा वा.
आणि हा भारतात फक्त आपल्या इथे होता.
तेव्हा आपल्याकडे आलेला होता. तुम्हाला मी एक हेच हे जे मॉडेल आहे
हम्म.
हा.
हे फिरतं मॉडेल आहे आणि हे मॉडेल आपल्याला सूर्याच्या आतली काय परिस्थिती आहे हे आपण ह्याच्यातनं दाखवत असतो.
हां. अरे वा.
वा.
आणि सूर्य का, तर सूर्य हा एकतर एकुलता एक तारा आहे आपल्या सूर्यमालेतला आणि आपल्याला ऊर्जा देणारा हा एकुलता एक स्रोत आहे.
हो.
सगळी जी ऊर्जा आपल्याला इथे मिळते कुठल्या तरी पद्धतीने ती सगळी आपण सूर्याकडनंच मिळवलेली आहे. आपण इलेक्ट्रिसिटी वगैरे येते पण त्याचा जनक हा आहे.
माझ्या मनात अजून एक प्रश्न आला सर, की अ, खगोलशास्त्रामध्ये ज्यांना अ, रस आहे तर त्यांना इथे येऊन अभ्यास करण्यासाठी काही सुविधा आहेत का?
हां हां की ज्यांना नुसता अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी आमची लायब्ररी उपलब्ध आहे.
हं.
आणि जर कुणाला एखादा प्रकल्प करायचा असेल, आता काही प्रकल्प असू शकतात, म्हणजे शाळेतले विद्यार्थी ग्रहणाचा प्रकल्प करू इच्छितात, काही विद्यार्थी तुमचं काही सर्व्हेचे प्रकल्प असू शकतात किंवा ताऱ्यांच्या संदर्भात प्रकल्प असू शकतात.
हं. हां.
तर ह्या सगळ्या प्रकल्पांना जशा पद्धतीने आम्ही मदत करू शकू अशी त्यांना.
हं.
माझं नाव सतीश टोणपी. आज मी माझ्या नातवंडांना इथं घेऊन आलो आहे दाखवण्यासाठी. ही फारच चांगली फॅसिलिटी आहे. छान प्रोग्राम कंडक्ट केला जातो.
Yeah, we had a very enjoyable and comprehensive uh, understanding of what is our universe, and we enjoyed the show very much.
तो ये प्रोग्राम इंडिया के स्टैंडर्ड के हिसाब से बहुत अच्छा है और इन्होंने बहुत चेंजेस किए हैं। पहले जैसे नेहरू प्लानिटोरियम होता था इन नाइनटीन नाइंटी फाइव से लेके जो आज है उसमें बहुत फ़र्क आ गया है।
नमस्ते, हम लोग पुणे से आए हैं। तो पर्पस आने का यही था कि प्लैनेट के बारे में थोड़ी नॉलेज लेना, पर यहाँ आके जो डिजिटल फॉर्म में इन्होंने बताया काफ़ी अच्छा लगा, काफ़ी नॉलेज मिली अपने को, बच्चे को भी मज़ा आया, काफ़ी चीज़ें हैं यहाँ पे सीखने को, तो सबको आना चाहिए। बेसिक नॉलेज यहाँ से काफ़ी मिल जाती है अपने को प्लैनेट्स के बारे में।
माझं नाव श्रीजित. माझ्या मुलांचा बड्डे होता म्हणून आणले इथे. त्यांना स्टारबद्दल खूप कौतुक आहेत आणि खूप शो खूप छान होता. चांगला एक्सपिरियन्स होता इथे येऊन. ॲनिमेशन खूप एकदम एकदम छान होता.
अनु, इथे तिन्ही भाषेतले शो होतात, हिंदी, इंग्लिश, मराठी, आणि ते बघायला किती छान माणसं आली होती ना, आणि त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा एवढ्या मस्त दिल्या आहेत.
हो. खरंच रे.
वा.
मस्तच प्रतिक्रिया. एक जण तर असे होते, त्यांनी त्यांच्या मुलाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी खास त्याला मुलाला घेऊन इथे आले होते.
हो,
म्हणजे हे किती छान आहे ना की वाढदिवस साजरा करण्यासाठी जर नेहरू तारांगणाला भेट देण्यात येत असेल तर किती.
येस, मस्त आयडिया आहे, मला तर खूपच आवडली आणि सगळ्यांनीच करावी अशी आयडिया. बरं मला सांग, तुला मजा आली की नाही?
हो तर खूप मजा आली. हाच विचार करत होते की आपल्याला दिसणाऱ्या आकाशाचा केवढा मोठा अवकाश आहे नाही?
हो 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 वा अनु, म्हणजे माझ्या संगतीत राहून तूही आता छान शब्दांबरोबर खेळायला लागली आहेस.
अरे असं काही नाही रे, पण खरंच मला या क्षेत्राबद्दल ना आता कुतूहल निर्माण व्हायला लागलंय.
हम्म. हम्म. पण तुला अजून एक सांगू, म्हणजे ह्या विश्वाच्या अवकाशावरती माणसाने स्वारी केली, हा यानात बसून तो तिथेपर्यंत गेला, तर ते यानातून त्याला अवकाशात नक्की काय दिसलं असेल?
काय? हं. हां. हम्म, इंटरेस्टिंग. खरंच म्हणजे बघ ना, आपण चांद्रयान, मंगळयान याविषयी ऐकतो, पेपरमध्ये वाचतो, पण त्या प्रश्नांची उत्तरं मात्र आपण शोधत नाही.
हम्म.
मला सुद्धा आता या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत.
तुमची इच्छा या गुलामासाठी आज्ञा आहे राणी सरकार.
हे काय आता नवीन नाटक?
हम्म, राणीसाहेब, तर येत्या रविवारी सकाळी ब्रेकफास्ट पर्यंत तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हा गुलाम तुमच्यासमोर सादर करेल.
वा वा वा, तसं झालं तर चांगलंच आहे.
हम्म.
पण गुलाम साहेब, आता आपण निघायचं का?
हम्म.
कारण या सगळ्या नाटकाने तुझं पोट भरत असेल, पण मला मात्र आता प्रचंड भूक लागली.
हम्म.
चल निघूया आपण लगेच. मला अजून स्वयंपाक बनवायचा आहे, या गुलामासोबत जेवायचं आहे, भरपूर काम आहेत.
जशी आज्ञा राणी सरकार.
पण एकंदरीतच आजचा दिवस छान गेला.
चल चल एकदम.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.